वटसावित्री कहाणी व्रत कथा. मद्रदेशा अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला सावित्री देवीच्या आशीर्वादानं एक कन्या प्राप्त झाली. नक्षत्रासारखी ती सुंदर असून तिचे नाव सावित्रीच ठेवले. पुढं तिने उपवर झाली तेव्हा राजाला तिच्या लग्नाची चिंता पडली. बापाची चिंता दूर करण्यासाठी सावित्री वर शोधण्यासाठी निघाली. रथात बसून जाऊ लागली. जाता जाता एका रानात पोचली. तिथे आपल्या वृद्ध आई वडिलांची सेवा करत असलेला एक देखणा तरुण तिला दिसला. तो तिला पसंत पडला. त्याला तिने आपल्या मनात वर मानले आणि परत येऊन आपल्या बापास सांगितले. तेवढ्यात तिथे नारद मुनींची स्वारी आली. सावित्रीने वर पसंत केल्याची बातमी राजास त्याच्याकडून कळाली. तेव्हा त्याच्या सर्व हकीकती राजाला सांगितली. तो म्हणाला, शाल्व देशाचा अंध आणि पद्मच्छ राजाचा सत्यवान हा मुलगा. तो सावित्रीने पती निवडला. हे फार वाईट झालं, कारण आजपासून एका वर्षानं त्याचं मरण आहे. तिला अजूनही विचार करायला लावा. पण सावित्रीने आपला विचार बदलला नाही. पुढं सत्यवान व सावित्रीचं यथासांग लग्न झालं आणि सावित्री पती व सासू सासऱ्याची सेवा करत जंगलात राहू लागली. पुढे तिच्या पतीच्या मरणाला 3 दिवस राहिले असताना तिने अन्न पाणी सोडले. कडकडीत उपवास करून देवीची आराधना केली. शेवटी पतीच्या मरणाचा दिवस आला. सत्यवान लाकडं आणण्यासाठी निघाला. तेव्हा सासू सासऱ्यांची आज्ञा घेऊन व आशीर्वाद घेऊन सावित्रीही त्याच्याबरोबर गेली. लाकडासाठी सत्यवान एका मोठ्या झाडावर म्हणजेच वडाच्या झाडावर चढणार तोच त्याला चक्कर आली. तो भूमीवर पडला. सावित्रीने त्याच्या डोक्याखाली मांडी दिली. तिने पती निधनाची वेळ ओळखली. पाहता पाहता एक भव्य पुरुष तिला दिसला. तो म्हणाला, सावित्री, मी सूर्यपुत्र यमधर्मराज तुझ्या पतीचा अथुंग मात्र प्राण घेऊन जाण्यासाठी आलो आहे. असं म्हणून त्याने आपला पाश सत्यवानावर टाकला व त्याचा प्राण घेऊन दक्षिण दिशेला जाऊ लागला. व्रतस्थ पतिव्रता सावित्रीही त्याच्या मागोमाग जाऊ लागली. तेव्हा यम म्हणाला, सावित्री, तू परत जा. सावित्री म्हणाली, महाराज, जिकडे पती जाईल तिकडे पत्नीने जावं हा खरा सनातन पतिव्रता धर्म आहे. तो मी कसा सोडू? असं म्हणून ती यमाच्या मागे जाऊ लागली.
तिची पतिनिष्ठा बघून यमाला संतोष वाटला. तो म्हणाला, मुली, मी तुला प्रसन्न झालो आहे. तुला कोणता वर माग, मी तो तुला देईन. हे ऐकताच सासऱ्याला दृष्टीलाभ, राज्यप्राप्ती, सत्यवानाला दीर्घायुष्य आणि संतती इत्यादी गोष्टी एकाच वरात कशा मागता येतील याचा तिने थोडा वेळ विचार केला. मग म्हणाली, यमराज, आपण माझ्या पतीच्या ठिकाणी आहात, तेव्हा तुझ्या पुत्राच्या शिरवर राजदंड असले पाहावत असा मला आशीर्वाद द्या. यम म्हणाला, तथास्तु, आता तरी मागे फिर. तर ती मागं जाऊ लागली. तेव्हा यम म्हणाला, आता का माझ्या मागं येतेस? तुला हवा आहे तो आशीर्वाद दिलाय. सावित्री म्हणाली, महाराज, माझा पती जिवंत होऊन त्याला दीर्घायुष्य मिळाले नाही तर पुत्र होतील कसे? यम थक्क झाला व म्हणाला, मुली, मी हरलो, तू जिंकलीस. तुझे पतिव्रतेचे पुण्यप्राप्तीमुळे मी तुझ्या पतीचे प्राण हे बघ सोडले. जा आता सुखात नांद. सावित्रीने यमाला वंदन केले. तो निघून गेला. ती पतीच्या शरीराजवळ आली. तो सत्यवान जिवंत झाला. झोपेतूनच तो जणू जागा झाला. ते दोघे आनंदाने घरी आले. पुढे यमाच्या आशीर्वादाप्रमाणे सावित्रीच्या सासू सासऱ्याला दृष्टी आली. राज्य परत मिळाले. सत्यवान दीर्घायुष्य झाला. पुत्रप्राप्ती झाली. आनंदाचे राज्य करू लागला. तेव्हापासून वटसावित्रीचे व्रत सुरू झाले. हे व्रत सौभाग्यवती स्त्रियांनी जन्मभर करावे. हे व्रत 3 दिवसाचे आहे. प्रत्येक वर्षी ज्येष्ठ महिन्यात त्रयोदशीला सकाळपासून पौर्णिमेच्या दिवशी व्रत किंवा उपवास धरावा. न जमल्यास पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळावे. वडाची पूजा करावी. सौभाग्याचे वाण द्यावे. फलहार करावा. सत्यवान सावित्री व यमाची पूजा करावी. पतिपुत्रांना आयुष्य वैभव मागावे. हे व्रत केल्याने मनाप्रमाणे होते. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरा संपूर्ण सफल.